तुला एक गोष्ट सांगू का?
ए बाळ्या.
ए बाळ्या म्हणते का? नवरा आहे मी तुझा, डायरेक्ट नावानं बोलती बाळ्या.
मग तुला काय बोलू?
अहो धनी म्हण.
सांग माझं खेळ तुला.
तुझं खेट होतं तिकडे चेटवून देतो आता. त्याला आवाज का नाही?
कमी बी करायला लावलंय.
हा.
त्यांच्या म्हणजे तकलीफ होती लोकांना.
हा, हा.
बोल.
मी एक गोष्ट सांगू का?
गोष्ट?
झोप लागत नाही, लय मोठे मोठे डास आहे, पुढे डास चावताय मला.
ते डेंगू आहे, डेंगू आहे. डेंगू मच्छर.
बरं, एकदा राजा राहतो, राजा.
राजा?
मग राजाची गोष्ट आहे ना.
ऐकलं का नाही? तुला राजाची गोष्ट येते बरं का?
हा.
चालेल, सांग.
तो राजा आहे ना, अख्खा राज्य चालवतो.
हा. मग राजा राज्य चालली.
हा.
हा.
मग तो राजा कधी मरून जातो.
आहे का ज्ञान राहू दे.
तो राजा मरून जातो.
हा, मेला?
मग.
काय रे मग परजा रे?
मग दुसरा राजा येतो ना त्याच्या जागेवर.
हा, मग त्यांनी परजा सांभाळली असं.
हा. मग दुसरा राजा आला का, तो बी 8-4 दिवस राहतो, आटक येऊन तो बी मरून जातो.
आता बया, मग त्या परजाचं काय होईल रे देवा?
आणि मग तिसरा राजा येतो ना.
हा, हा, हा.
तेव्हा तिसरा राजा मरतो.
मरतो.
हा.
बाई.
नाही, मी काय म्हणत होतो?
हा.
कोणी मरो तरो, आपल्याला काय करणार, बरोबर आहे का नाही?
हा.
हा, घे ना आपण झोपून.
बया, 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 बया. बघा तुझी नाटकं.
एका लाथीत
राजा, राजा, त्याचा मग दादा बघत होता तू.
लगे एका लाथीत उपाटा करून दिला.
तुला हे दिसते नाही का? बघ ना, हे कसे जवळ जवळ.
तुला बायको करून पस्तावून गेलो मी, तुझ्यापेक्षा तर हिजडा ठेव बरा मग.
जायला बघ सुरतला होय ना. ए बाळ्या, पडला का? काय रे?
हो.
माझ्या पोट असं वर वळावं राहिलं. बया, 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 दाबावर राहिल्या. होय. I, I, बापू. ए! माझा डोळा लागून जाईल बरं.
हो.
तुम्हाला काय सांगितलं होतं? ती सगळी काही कामाची नाही. आपण मेला कुठं बघा कसा कुंभकर्णासारखं झोपलाय.
मला तुझं खोटं वाटत होतं. बरं, तू एक काम कर.
ही बघा रांड कशी झोपली.
अरे, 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 झोपू दे आता. तू याला उठवलं, बाळ्याला उठव. जा, बाळ्याला उठव.
मी पण झोपते, कुठे पाय घालायला लागली. ए बाळ्या. ए, हे बाळ्या.
ए, त्या मायची रांड त्या. तेव्हा त्या सांगत होतो, तेव्हा नाही, नाही म्हणते. आता मी झोपेत आहे, लगे उठवते, मी मूडमध्ये नाही, झोपू दे मला.
अरे.
पण आपलं नोकर असं मालकीण असं बोलायला पाहिजे.
अरे, तो झोपेत आहे ग. नको, नको, त्याच्या बायकोचं त्याचं काय नाही, नंतर घालतो.
कपाळात पाय घालते ना.
ए, गंगे! बया.
बया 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 बया, पूर्ण गाव झोपला. डोळ्याला डोळा लागू देत नाही बेला भाड खाऊ.
लक्ष्मी, यांचं मजबूत भांडण झालंय. मी याला उठवतो ताडीशाला.
यांचं सगळं पांगा पांगी झाली वाटतं.
थांबतो थोडी.
तेरी तो तेरी तो तेरी.
ए अगं, तू पण एवढी जाडी मोठी काय कामाचीच नाही का? अरे बायला!
ए, एक शब्द बोला बा.
बायकोच्या
बघा ना कसं बायासारखं बायाचा पदरात तो मेला मुर्दा
ए, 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 जो बाईच्या मागून बोलतो ना तो खरा मर्द राहतो. नाही, जो बाईच्या पुढे बोलतो ना तो हिजडा राहतो.
खरंच वा वा.
ए जिबू,
अरे पण लढाई भांडणं करतात काय तुम्ही? कधी नाही ना आज.
जिबू, तुला मारणार नाही, ठोकणार नाही, नुसतं हलवून हलवून मारून टाकल मी तुला.
अरे पण झालं काय लढाई करायला, भांडणं करायला?
ही कारणीभूत ही तरम पम पम ही ती झाडाची मूर्त. हे ही महिला मंडळाचे अध्यक्ष म्हणती, ए रंगे, सकाळला 4ला आवाज देती म्हणते उठाय मला.
असं.
काय का फुकटाचा पैसा घेतला, किती कामाचं कंटाळा येतो तुला?
हे बघ माझ
माग माग कामाचं.
हात लावायचा नाही. ही
बायको माझी का तुझी काय हो भडव्या?
सगळं भांडण,
लाज वाटू दे ना.
तुला बी सोडणार नाही मी.
सगळं भांडण.
अरे वडील वहिनी आई सारखी असते, तू तिच्यावर हात उचलतोय?
हा, काडी लावली तिला.
लाज वाटायला पाहिजे तुम्हाला दोघांना.
तुम्हाला लाज वाटलं नक्षी. मोठे झाले मोठे. ही सकाळी उठते, आवाज देते, पेशंट दुधाची चहा मागते, साखरेची चहा मागते. आम्हा दोघांना नुसती गुळाची चहा, गुळाची चहा प्यायला लावती.
काय काय तेच तर म्हणतो मी, माझ्याजवळ लोक का थांबते नाही म्हटलं.
का रे, का म्हणून?
मी जर लोकांजवळ बोलत उभा राहिलो, लोक 2-2 किलोमीटर माझ्या हाकून पळतात.
का म्हणून?
म्हणजे ही साखरेची चहा प्यायची आणि आम्हाला दोघांना गुळाची चहा पाजती.
हो बधीर गोळ.
हा, गोड.
हा, बरं तुम्ही लढाई भांडणं काय करताय?
मला आजच्या आज हिस्सा देऊन द्या माझा.
ओय, इथं नाही, सव्वा
हा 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 वाटणी माझा हिस्सा देऊन द्या आज.
हिस्से वाटणे. अरे मग असं सरळ सांगणार तुम्हाला हिस्से वाटणे पाहिजे म्हणून वेगळं नाही करताय ना.
हा,
वडिलांच्या हाती 50 एकर जमीन आहे, 25 एकर तू घे, 25 एकर मी घेतो, विषय खतम.
बराबर.
मी गावाचा सरपंच आहे, माझ्या घरात कोणी येणार हे अजिबात आम्हाला चालणार नाही.
नाही नाही, तसं नाही, 25.
त्याला ऐकून घेणार नाही, ती जमीन कुठली कुठे जाव. पण आपण आहे ना त्या आंब्यात वरचं तुकडं घ्यायचं नाही.
हा, नाही नाही,
यांच्या मड्यावर पाडते आणि ते खालची चिठ्ठी पडते ना आपण घेऊ.
मी तेच सांगत होतो ना. हे भाऊ, 25 25 एकर जमीन. मी काय म्हणतो, काय म्हणते सांगता नवऱ्याला.
ती चिठ्ठी पट्टी द्यायची नाही आपण.
नाही नाही, मला खालची तीची पट्टी पाहिजे.
का रे भाऊ, अरे ती माझ्या नावावरती आहे आणि असं काय करतोय तू?
नाही, तसं नाही, वाटाही सापडला ना.
हा.
मी धाकला आहे, तू मोठा आहे.
बर,
मला खालची तिची नाकी दे बरं. मी खालची नाकी घेणार तिची वर.
आणि ते आंब्याचं तुकडं काय नाही म्हणतोय तू, त्याला काय त्रास?
ते त्या ठिकाणी पाणी पोहोचत नाही. परवाच्या दिवशी तीन पायपा खोसले मी, तरी पाणी गेलं नाही. विचार ना मायला.
अरे मग ते चढचा भाग आहे ना.
मग विचार ना, तीन पायपा खोसावं लागले मला.
बरं जाते तू घे.
हा
बरं, एकच विहीर आहे 50 एकर मध्ये.
हा,
आपण मी तुला दुसरी विहीर खणून देणार, तुझ्या नावाचं प्रकरण टाकणार, 2-3 महिन्यात पास होऊन देणार.
ते 12 भानगडी नको. तू प्रकरण टाकशील, मग ती मंजूर होईन आणि मी खंदीन आणि मग पाणी लागीन आणि मग मी भरण.
हा?
ते काही सांगू नको.
मग
तू माझ्यावर प्रकरण काय टाकशील रे? परवाच्या दिवशी मी बस स्टँडला उभा होतो इथं.
हा.
त्या बस मध्ये गेलो, दोन म्हाताऱ्या बाया होत्या, त्या तुला शिव्या घालत होत्या.
का म्हणून?
अरे, तिथं पगारचे पैसे खाऊन गेला तो.
हो खेडम्या, ते वरून पास होतात, ते का मी पास करतो का?
ते मग त्या बाया काय देत होत्या ना पैसे खायचं, याच्या पहिले खाऊन का गेला.
बरं कसं मग?
मग एक काम कर, विहिरीचा बी वाटा पाडव.
हा, तो कसा?
हे पाय, ही गोल विहीर आहे.
हा,
आपल्या वरच्या बांधावर काय पडलंय?
खंबा आहे ना विहीर?
सिमेंटचा खंबा आहे.
हा,
तो खंबा घे, ही गोल विहीर आहे ना, मध्यम भागी टाकून दे.
चालेल,
इकडून तू पाणी भर, इकडून मी पाणी भर.
उत्तम सोय, तुझं पण काम होणार, माझं पण होणार.
हे पाय, मी पाणी भरन तर मग भरन.
हा,
माझी जर जीवर आली तर मी जेसीबी वाल्याला बोलून घेईन, माझी बाजू दाबून देईन.
ओय, अरे ती विहीर राहणार आहे का?
तुझं पाणी कोणाच्या विहिरीत ओतून गेला, मला काय सांगतो तू?
जाय ती विहीर तू घे.
अरे विहीर पण आपल्या वाट्यावर आले बरं का,
2 तालाची बिल्डिंग, वरचा ताल मी घेतो, खालचा ताल तू घे.
म्हाताऱ्याच्या हातची. माझ्या बायकोला विचारून घेऊ दे पहिले. ती जर हा म्हणून तर ठीक आहे. हा नाव तो बायकोचा बैल आहे, त्याचं काय? काय इकडे
सोयीची बोल बर का, नाही तू बाजूला सर.
या राणीला नाही म्हणून सांगतो.
काय म्हणून राहिली त्या बाहेर? का काय हलकट बोल नाही बोलणार तुला बोल.
त्याच्या छातीवर कूद ना मग. इकडे. वरचा ताल मी घेतो. माझ्याकडे पुढारी लोक येतील म्हणून मी वरचा ताल घेतो.
हा.
खालचा ताल तू घे.
माझ्या बायकोला विचार.
विचार.
काय? मी काय म्हणतो?
काय?
तो म्हणे घराचा वाटा पाडायचा आहे.
हा.
तू वरच्या तालात राह म्हणे, मी तू खालच्या तालात राह म्हणे.
ते कुठं?
वरच्या मालात.
वर का?
त्याच्याकडे मोठे मोठे पुढारी येतील.
आणि आपल्याकडं?
खाली डुकरं घुसतील, मग काय करतील?
चालेल, पण त्याला नीट शिकून द्या.
बरं भाऊ.
हा.
ठीक आहे, तुझा वरचा ताल तर वरचा ताल, मी खाले तर खाले. पाय, तू वरच्या तालात, मी खालच्या तालात. तुझं लेकरू जर माझ्या अंगणात चमकलं तर तंगड्या धरून सपून मारून बरं हो.
मागून जिना पाडून घेणार मी बोल.
तू कसं काय विचार मला ते सांगू नको. हे पाय, मी खाली राहील तर लोंग राहील, माझा खालचा भाग पाडून निघून जाईल भाऊ.
चला, तू काय उलट फिटिंग जाय रे.
काय झालं?
आता खालचा ताल पाडल्यावर वरचा ताल राहणार आहे का?
तुझा वरचा ताल पाडायचा विचार वाटतो मला, काय सांगतो तू?
जा, दोघं दोघं तू घे.
ए, घर आपल्या वाट्यावर आलं, पण एक काम कर, म्हातारा म्हातारीचा वाटा पाड.
तोंड फुटूस तर मारीन मी तुला.
मी काय कोणा दात ठेवणार नाही मग. ए, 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 दीपू, मार नको.
म्हातारे, म्हातारपणामध्ये त्यांची हिशे वाटणी करतो, लाज वाटायला पाहिजे तुला फायदा.
काय गरज नाही, वाटणीच करून त्यांची बी, हा सांगू राहिलो मी. नाही तर आता इथं लय मारामारी होती मग रक्त पडली तर.
रक्त पडेल, पूर्वा गेली डायरेक्ट. हे पाय, जो खाईल वाटा तो खाईल बेटा.
अरे बाळ्या, हेरणा आया, मोठा भाऊ आहे, मोठा भावाची इज्जत करायची, मोठ्याला कसं बोलावं, कसं आई बाबांनी शिकवलं नाही का तुला?
ए, ए.
बाया, ए बाया, म्हातारा म्हातारी.
म्हातारा म्हातारीचा वाटा पाड. ये पाय, एक काम कर.
हा.
म्हातारा तू घे, म्हातारी माझ्याकडे दे.
का बरं?
का म्हणून माझ्या बायकोनं सांगितलं मला. का?
त्या टाक.
हा.
आपण एक काम करू, नाही ते दिलं होतं, दिलं होतं. एक काम करू आपण.
हा.
ते म्हातारा आपण घेऊ ना.
का बरं?
अहो, ती बी येते, ते खोकते, टाकते.
हा. हा, हा, हा.
बया, तुमच्या आई लई चपळ आहे हो.
अय, माय कस काय चपारा आहे?
अहो, तो काष्टा घेते ना, असं पुढे
हा. काय काय सांगू नको तू, मी माझ्या भावाला सांगा काय तू मायाची इज्जत घेत का? भाऊ, बाप तुझ्याकडं, माय माझ्याकडं. ते म्हातारा 8-8 दिवस आणलो मी बाराच्या पोटचा लय वास मारतो, तुझ्याकडे ठेव त्याला.
ते बाराच्या पोटचे.
हा, आणि मी एकट्याच पोटचं आहे.
म्हातारे घेऊन घेतलं.
हा. या पाय, म्हातारा तो आहे, म्हातारी मई.
हा.
तो आहे म्हातारा जर माया म्हातारीकडे जर चमकलं, एका शिंगाड्यात कंबरडं मोडून टाकलं मी.
आणि त्याला जर याद आली म्हातारीची तर?
अय, तुझ्या बापाला 17 बायको करून दे, मी माझ्या आईला 15 नवरे करून देईन.
हा.
आणि जर म्हातारी जर नाहीच ऐकायला लागली तर तुझ्या घरपर्यंत पाईपलाईन करून घेईन म्हाताऱ्याला, किती पाणी भरायचं म्हणे इकडे. ते आंध्रमध्ये म्हैस दिली माझ्या सासऱ्याने, तिचा बी वाटा पाड.
अरे आता तिचं कसं वाट पडतो?
मग एक काम कर ना, तिचे दोन खांड कर, तू 6 महिन्यात गुडगाव, मी एका महिन्यात गुडगावून टाकतो.
हा. तू बरोबर शिकव.
तिला का पाहिजे नाही.
मग
आता ह्योच तर मुद्दा आहे मग वाटणीचा.
काय मोठा तुझा.
आता लहानपणापासून तुम्हाला शेणभड्या करून ठेवलं होतं.
बरं.
मग आपण एक काम करू, तोंडाचा भाग आपण घेऊ, शेपूटचा भाग त्यांना.
हा हा हा.
ते रात्रभर हागून ठेवती. मग तुमचे भाऊ सकाळी उठल, पाटील उठा, गाठल्या शेणकुजा भरलंय. ओ अंधारामध्ये त्या टाकून तुमचा भाऊ ते डोक्यावर घेणार, रस्त्याने निघणार, ते डोक्यात शेण कंबरपर्यंत येणार. मग आया मावल्या मावल्या उठले ना ते सकाळी कोणी सासर वाटणे मग ती बघा हो, ह्यो चालला शेणभड्या पुढारी.
पाटील इकडे हे पा, म्हशीचा वाटा कसा पाडायचा?
हा. कसा?
कमरेपासून पुढं मी, कमरेपासून मांग तुम्ही.
हा. पुढच्या भागाला काय काय लागतं माहिती आहे ना?
हा, खावडा मी जे खावडाचं ते जे लागेल ते खाऊ घाल.
ढेप दारा.
माझ्या मनाचा प्रश्न, तू तुझं मागचं पाहिजे, तू मी पुढचं.
चल जा, म्हैस घेऊन जा चालायला.
म्हैस चारून आणतो मी. ए बायको, म्हैस चारायला चाललो मी, तू चांगले स्वयंपाक बनवून ठेव.
आता भांडणात स्वयंपाक काय करू?
आता बनव ना, काय तुला बनवायचं?
नाही, दुसरं काय मला कंटाळा येतो. एवढ्या मिरच्या आणती हिरव्या, पाच खुडा करती ठेचा आणि देते चारून तुम्हाला.
हा हा. मग मला तिकडंच मरून जाऊ दे मग.
का हो?
आगून आगून मरून जाईल मी तिकडं.
अहो फ्रेश राहा तुम्ही, फ्रेश.
असे फ्रेश राहणार मी. हो असं.
का हो? आता भांडणात माझं लय डोकं चढलंय, घरात दुधाचा थेंब नाही.
बरं.
आणि आता शेवटीचा भाग त्यांना दिले, पूर्ण दूध त्यांचं होईल, शिकवलं देणार नाही ती.
बरं. हो. नाही.
मग तुम्ही काय करायचं, माई चालून आणली, तुमची भावाजाई दूध दुहायला, दूध काढलं का मग तुम्ही गोळीत बोलायचं, लहान माय, आता भांडणात माझ्या घरचे तर डोकं चढले आणि मग तिला अमावस्याची गोळी घ्यायची म्हणा.
काय? हा. बराबर. हा. हा. बर. आमोशा नाही, अनासीन का आमोशा?
एकाच होत ते.
अनासीन.
हा, काय झालं म्हणा, फक्त भर दूध दे म्हणा, थोडं दूध घेऊन या, मी स्वयंपाक करून ठेवते, जाऊ.
अनासीन. तू का आमोशा बोलणार का? बरं बरं, स्वयंपाक बनवून जा. तू म्हैस सोडून दे तिकडून, मी म्हैस घेऊन जातो. अगं म्हैस, ए म्हैस, हय हय, म्हैस मजबूत चालली. आता मी पाटीलला बोलवलं पाहिजे. पाटील,
अरे
अरे,
हे पालडू कसं काय सोडलं कोणी सांगा? पालडू सोडलं कोणी पण?
त्यानं म्हशीला पाण्यात दावा तोडलं वाटतं.
बंद त्याला, जाऊ दे. सुटेल सुटेल आहे ते दोघं.
बरं, म्हैस चारून आणली मी.
अरे काय रे?
हाव.
अरे म्हैस आज फुल दिसते मला.
लय लय फुगली, लय मजबूत खावाडलं तिने.
अरे काय घाबरत?
आगन खडी चालली, पुढे गोल्डन लेंडकं खात होती ते.
अरे काय माणूस आहे रे तू. लक्ष्मी, अगं दुधाची बादली घेऊन ये, बादली.
हा हा, तुझ्या बायकोला बोलवतो आम्ही.
आतापर्यंत आहो का म्हणत होता रे तू नालायक.
आता तुम्ही मला मेले, तुम्ही मला मेले रे. तुम्ही माय कोणी नाही, मी तुमचा कोणी नाही.
इकडे पुढे.
तू आजपासून मला मेला आणि तू मेला मला.
फक्त मीच मेला का?
हा.
आणि तू?
मी मालकाची उचल गेले ना, मालक म्हणे लवकर मरू नको म्हणे, कर्ज कोण भेटी म्हणे.
ते चाललं होते देवा असं.
हा.
काय दूध काढ.
ए नान माय, पहिले चारणाऱ्याला पाणी मार आणि मला
अरे बादली भरली, बादली भरली. भरपूर दूध दिलं.
भरले. अरे बापरे, काय दूध, बापरे, पुरी डवळी भटक बाटली दिसती. बरं, मी काय म्हणतो, इकडे मी असं म्हणतो नान माय, आपले सकाळपास ते वाटा हिस्सा झाला, भांडणं चालू होते.
हा, काय? हा हा. हम्म.
मग ते तुझी भाऊजाई नाही का मोठी, तिचं मोठी,
हा.
मोठी असे.
हा हा हा, ते भाऊजाई म्हणत होतो ना मी. भाऊजाई भाऊजाईच्या ठाण्याने बोललो मी भाऊजाई. ए, तुम्हाला म्हणून जायले, तुम्हाला म्हणून जायला हो.
अरे
तिचं, हा, तिचं डोकं दुखत होत,
बाळ्या, काय म्हणणे तू सांग बरं लवकर. हा.
तिचं डोकं दुखत होत.
हा.
मला आहे ना फक्त दूध पाहिजे होत.
बाळ्या, आता तूच सांग.
नाही थोडं फक्त भरच द्या.
दूध काही भेटत नाही.
नाही द्या ना जरा, दोन का थेंब देता का?
नाही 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 नाही. गोणी काय होती, तुझं पुढचा भाग तू पुढं खाऊ घाल, पिऊ घाल, तुझ्या उपाशी मारा काय लांब.
नाही, मी काय म्हणतो, दोनच थेंब काढून द्या ना. हा.
त्या टायमाला लाज नाही वाटली का? बहिणीला बायकोचा ऐकतो त्या टायमाला, आणि आता दूध मागतो बायकोचा भाड्या. चाल.
चाललो म्हैस तुला चारून आणतो मी.
राम राम. हा, गावचे पोलीस पाटील आहे. बरोबर आहे, ओळखलं तुम्ही. काय झालं, आई पलंगावरून पडली आणि हात मोडलं. डॉक्टरांनी सांगितलं, म्हातारी जरा गावरानी तूप चारा, म्हणजे हाडं जरा लवकर जुळतील. पण गावरान तूप आता कुठे मिळेल? आलं लक्षात. बाळ्याकडे म्हैस आहे आणि त्याचं दूध काही डेअरीला येत नाही. नक्की तो घरी तूप बनवत असेल, त्याला गाठलं पाहिजे. पण मग आता तो कुठे भेटेल? त्याला शोधलं म्हणजे सापडेल.
पाटील.
अरे राम राम बाळा.
आयला म्हैस चारता चारता का वावरवाला आला असाल? काका, बांधाला चारतो मी, मध्ये घालणार नाही.
अरे बाबा, तू कुठे चार, माझ्या काय बापाचं नुकसान होणार आहे?
हा.
मला काय म्हणायचंय?
हा.
अरे, म्हैस छान आहे रे.
हो, काळी म्हैस आहे ती.
वा, वा, वा.
एकदम दूध ढवळते ती पण.
हा, असं कसं काय रे?
अरे बाबा, तिला काय प्रॉब्लेम झाला काय नाही, देवानं काळा कलर दिला आणि दूध ढवळते ती पण ती.
बरं, बाकी पक्का आहे. ठीक आहे, असू दे.
हो.
कसंही दूध असू दे, पण मला काय म्हणायचं होतं?
काय?
मला जरा तूप पाहिजे होतं रे.
तूप?
हा.
काका, मी तुम्हाला तूप दिलं असतं.
बर.
पण लय मोठी भानगड आहे आमच्या घरात.
कशी?
आमची हिस्सा वाटा झाला हो.
म्हणजे?
आमच्या भावा दोघांचे वाटा हिस्से झाले.
कसे?
म्हशीत पण वाटा पाडला.
म्हशीत बी?
हो.
अरे काय बावळट आहे.
देवा शपथ कधी.
आणि हा कसा रे?
कमरापासून पुढं माझा आहे.
हा.
आणि कमरापासून मागं मोठ्या भावाचा आहे. तुम्ही म्हैस चारून घेऊन जातो, तो आहे तो दूध दोन घेऊन जातो, मला 100 बी दूध देत नाही तो. मग मला आता तूप कुठून तयार होईल बरं?
अरे हा, बरोबर आहे, बरोबर आहे. काय रे? तुझा हा वरचा मणका रिकामा आहे का?
वरचा मणका तो राहतो, खाली मी राहतो अजून.
अरे मस्तकाचा रे.
मस्तकाचा?
त्याच्यात भेजा आहे का, भेजा?
भेजा आहे, पण ते केसांमुळे दिसत नाही.
हा, म्हणूनच काम करत नाही. तू एक काम कर.
काय?
पुढचा भाग तुझा आहे.
हा.
मागचा भाग तुझ्या भावाचा आहे.
भावाचा आहे.
तो दूध काढून घेतो.
हो.
तू फक्त म्हैस चारतो.
हो, 100 बी दूध देता नाही ते मला.
बरं, ठीक आहे. जर अख्खी म्हैस तुला जर भेटली तर तू मला काय देशील?
भाऊ, डेअरीवर जाणार, ओरिजिनल दूध त्याच्याकडून घेऊन येणार आणि माझ्या हातानं मी तूप बनवून तुझ्या घरी पोच करणार.
नक्की?
हो.
मग ऐक. घे.
हे काय? हा, म्हैस वायाला.